सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यातील आगळगाव येथे अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. दोन ट्रकमधून येण्यात येणारा तब्बल 692 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. एका ट्रकमधून दुसऱ्या ट्रकमध्ये गांजानं भरलेली 40 पोती उतरवत असताना बार्शी पोलिसांनी धाड टाकली. दरम्यान पोलीस आल्याचं लक्षात येताच दोघांनी घटनास्थळावरून पळ काढला. मात्र पोलिसांनी या घटनेमध्ये 692 किलो गांजा, दोन ट्रक, एक कार असा जवळपास 1 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून एका व्यक्तीस अटक करण्यात आली आहे. हा गांजा आरोपींना कुठून आणला आणि कुठे नेला जात होता, शिवाय यामध्ये अन्य कोण सहभागी आहेत याचा तपास पोलिसांकडून सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
साहेब, आज आपल्या बार्शी तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही गांजा मोठ्या प्रमाणामध्ये पकडलेला आहे आणि मोठी कारवाई झालेली आहे. तर ते नेमकं काय प्रकरण आहे, त्याबद्दल सविस्तर काय सांगाल आपण?
माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक यावलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गांजा पकडलेला आहे. सकाळी 10, 10:30च्या आसपास मला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आपल्या हद्दीतून, बार्शी तालुका पोलीसच्या हद्दीतून गांजाची वाहतूक होणार आहे. त्यानुसार गांजाची वाहतूक, जो काही ट्रक आहे किंवा जी काही वाहतूक करणारे वाहन आहे ते पकडण्यासाठी मी माझी टीम तयार केली. टीमसोबत दोन शासकीय पंच, व्हिडिओ फोटोग्राफर, त्याच्यानंतर वजनमापी अधिकारी यांना सोबत घेतलं आणि बातमीप्रमाणे जी काही आहे ती कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना झालो. साधारणतः एक आगळगाव रोडला एक संशयित बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला. त्यानुसार त्या टेम्पोला, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो, त्याला हात केला असता थांबला. सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता. थांबला. गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले. त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं. त्याला विचारून, विश्वासात घेऊन विचारलं असता त्याने सांगितलं की याच्यामध्ये गांजा आहे. नंतर पंचनाम्यामध्ये साधारणतः 692-93 किलोच्या आसपास गांजा आम्हाला मिळून आलेला आहे.
एकूण किती वाहनं आपण ताब्यात घेतलेली आहेत? आणि
याच्यामध्ये तीन वाहनं ताब्यात घेतली आहेत. एक आयशर, अशोक लेलँड कंपनीचा ट्रक आहे, नंतर एक मोठी लॉरी आहे आणि एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे.
पुरवठा करणारा व्यक्ती किंवा पुढे माल घेणारा व्यक्ती याच्याबद्दल काही प्राथमिक माहिती आपल्या समोर आलेली आहे?
अजून तरी काही नाही मिळालेली. याच्यामध्ये शहर पोलीस स्टेशनचे PI Kukde sir यांचं देखील आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचा स्टाफ साहेब स्वतःच दिवसभर आमच्यासोबत होते.